नमस्कार, मी विनोद राठोड. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नुकताच राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच एक्साईज डिपार्टमेंट जवान ह्या पदाची जी लेखी परीक्षा आहे ती लेखी परीक्षा पार पडलेली आहे आणि त्याची रिस्पॉन्स शीट म्हणजे पहिली आन्सर की त्याची आलेली आहे. आता पहिली आन्सर की आल्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांचे फोन आलेले आहे, SMS आलेले आहे, सर याचा कट ऑफ कसा असेल, फिजिकलला कोणाकोणाला बोलावतील, असे अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे. त्यानुसार भरपूर ऑनलाईनचे विद्यार्थी आहे आपले, त्या सगळ्या विद्यार्थ्यांकडून एक फीडबॅक जाणून घेतला, सगळ्यांनी त्यांचे मार्क पाठवलेले आहे फर्स्ट कीनुसार. मग ते एक मार्कांचा अंदाज घेऊन याचा कट ऑफ कसा असेल, फिजिकल कुणाकोणाला देता येईल, तर त्याविषयी आपल्याला एक शॉर्टकटमध्ये चर्चा करायची आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या Telegram चॅनलवरती रिस्पॉन्स शीट टाकलेली आहे, त्यानुसार तुम्ही तुमचे गुण हे आणखी चेक करू शकता, ज्यांनी चेक केलं नसेल त्यांनी. तर बघा, आता हे जे राज्य उत्पादन शुल्क आहे, राज्य उत्पादन शुल्क याची जी परीक्षा होती, आधी लेखी परीक्षा होती 120 प्रश्न आणि गुण किती, 120 गुण. आता ही जी लेखी परीक्षा झाली 120 प्रश्नांची, 120 प्रश्नांची लेखी परीक्षानंतर याची मैदानी चाचणी होणार आहे, ती म्हणजे 80 गुणांची, म्हणजे एकूण 200 गुणांपैकी काय होईल, तुमचं मेरिट हे लागणार आहे. आता आपल्याला चर्चा करायची आहे ती म्हणजे कट ऑफबद्दल आपल्याला काय करायचे आहे, चर्चा करायची आहे कट ऑफबद्दल. तर बघा, याच्यामध्ये 4 घटक होते, 1, 2, 3 आणि 4. 4 घटकपैकी मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य ज्ञान म्हणजे काय, जनरल नॉलेज. प्रत्येकी 30 प्रश्न होते, प्रत्येकी 30 प्रश्न म्हणजे 120 प्रश्न. आता बघा, याचं मेरिट कमी येऊ शकतं, याचं कारण कोणतं होतं बघा, एक तर 10वीच्या बेसवरती ही परीक्षा होती. मोस्ट ऑफ the मुलं जे पोलीस भरती तयारी करणारे मुलं आहेत त्यांनी ही परीक्षा दिलेली असेल क्वांटिटीमध्ये, आणि याचं कारण आहे त्यांचं इंग्रजी ग्रामर त्यांना पोलीस भरतीला नाही, म्हणून इंग्रजी ग्रामरची तयारी त्यांची नाही, त्यामुळे बघा इथे विद्यार्थी मार खाऊ शकतात इंग्रजी ग्रामरमध्ये. आणि त्यातल्या त्या सगळ्यात मोठा पॉईंट तो म्हणजे निगेटिव्ह मार्किंग, 1:4 रेशो, हा सगळ्यात मोठा पॉईंट होता. ह्या ओव्हरऑल सगळ्यांचा विचार केला तर भरपूर मुलांचे जे माझ्याकडे जवळपास 1000पेक्षा जास्त मुलांचे गुण आलेले आहे. ॲव्हरेज गुण आहे मुलांचे 50 ते 60 मार्क हे ॲव्हरेज गुण आहे मुलांचे. आता रिसेंटली तुम्ही बघितलं फॉरेस्ट गार्ड, वनरक्षक, तर त्यांनी काय केलेलं आहे, 120 प्रश्न त्यांचे पण होते, 54 मार्क म्हणजे 45%पेक्षा ज्यांना गुण आहे सगळ्यांना त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकलला बोलवलेलं आहे. मग त्यानुसार इथे पण त्यांनी 45% सांगितलेलं आहे, 45%. आता 45% म्हणजे 54 गुण होतात. मग इथे सगळ्यांना बोलवतील की नाही सांगू शकत नाही लगेच आपण, परंतु इथे एक मला असं वाटतं ओपनचं सांगतो, बाकी सगळ्या कॅटेगरीचं सांगत नाही. ओपनचं ज्यांना 80+ किंवा 70 ते 80च्या दरम्यान ज्यांना मार्क आहे तशा विद्यार्थ्यांना फिजिकल देता पण येईल आणि त्यांचं सिलेक्शन पण होण्याचे चान्सेस हे जास्त आहे. हो, ज्यांना फारच कमी आहे 30, 40, 20, तर शक्यतोवर तुम्ही समजू शकता की फिजिकलला बोलू पण शकत नाही, सिलेक्शनचे चान्सेस कमी आहे. त्याच्यामुळं याचा जो अंदाजी हा अंदाजे कट ऑफ मी सांगतोय मित्रांनो, एक ॲव्हरेजनुसार अंदाजे कट ऑफ मी सांगतोय, याच्यावरती पण जाऊ शकतं, कमी पण येऊ शकतं, परंतु एक तुम्हाला अभ्यासाची दिशा मिळावी आणि फिजिकल करायला तुम्हाला संधी मिळावी त्याच्यामुळे मी हे सांगितलेलं आहे जवळपास 70 ते 80च्या दरम्यान. 80+ ज्यांना आहे त्यांनी तर घाबरण्यासारखं जास्त काही काम नाही, बिनधास्त फिजिकलची जोरदार तयारीही करायची आहे. एक अंदाजित हा कट ऑफ आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला म्हणून तुमचा आभारी आहे. धन्यवाद.